हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मटकीला असे छान मोड कसे आणायचे ते दाखवणार आहे, त्याचबरोबर मटकीची उसळसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याचदा मटकीला छान असे मोड येत नाहीत किंवा मग बहुतेक वेळा मटकी चिकट चिवट होते, तर काय केलं पाहिजे, नक्की मटकी कशी भिजवायची, कसे मोड आणायचे ते मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपी अशी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जी मटकीची उसळ दाखवणार आहे तीसुद्धा खूप कमालीची आणि चवदार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी मटकी घेतलेली आहे. आता तुम्हाला जितकी मटकी हवी आहे तितकी मटकी तुम्ही भिजत घालण्यासाठी घ्यायची आहे. इथे मी या मटकीमध्ये आता पाणी घालून ही मटकी छान आधी धुवून घेते. बऱ्याचदा याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे शक्यतो मटकी छान आधी धुवून घ्यायची अशा पद्धतीने. तर बघा इथे मी मटकी धुवून घेतली, यातलं संपूर्ण पाणी आपण काढून टाकलेलं आहे. आता पुन्हा मी यामध्ये पाणी ॲड करते आणि ही मटकी आपल्याला पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायची. लक्षात घ्या, कमीत कमी पाच ते सहा तास ही मटकी अशीच भिजत ठेवायची आपल्याला. तर ही मटकी मी पाच सहा तास किचन काउंटरवरच भिजत ठेवली होती, किचन ओट्यावरच ठेवायची, अशा पद्धतीने झाकून ठेवलेली. पाच सहा तास झालेले आहेत आता. बघा ही मटकी छान अशी भिजलेली आहे. ही मी मटकी निथळून घेतली, पाणी यातलं संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि एका पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेली आहे यातलं पाणी काढल्यानंतरनं. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी एक रुमाल घेतला आहे, यामध्ये ही मटकी आपण घालून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आधीच, आणि मटकी निथळल्यानंतर पण सुद्धा त्याला दोन तीन पाण्याने धुवायचं आणि त्यानंतर निथळायची. याला दोन तीन पाण्याने धुतल्यामुळे काय होतं, मटकीला एक स्वतःचा वेगळा वास असतो. जर तुम्ही मटकी न धुता ती मोड आणण्यासाठी ठेवली तर नक्कीच ती चिकट आणि चिवट होते. तर बघा कॉटनच्या कपड्यामध्ये छान असं घट्ट आपल्याला हे बांधायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही कोणताही सुती कपडा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा इथे मी घट्ट अशी ह्याला गाठ मारून घेतली आणि छान बघा एकदम पॅक असं बांधलेलं आहे. आता ह्याला मी चाळणीमध्ये ठेवणार आहे अशा पद्धतीने आणि वरतून पॅक झाकण ठेवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी आता हे पूर्ण रात्रभर ठेवणार आहे, म्हणजे कमीत कमी आठ तास तरी मी हे असंच ठेवून देणार आहे. जरा आठ आठ ते नऊ तास ठेवलं ना की मटकीला मोड छान येतात. आता खालच्या साईडनी जर मोड बाहेर आले, जर तुमचा कपडा पातळ असेल तर नक्कीच त्या कपड्याच्या बाहेरपर्यंत मोड येऊ शकतात, त्यामुळे खाली एक वाटीसुद्धा ठेवलेली आहे मी. आणि अशा पद्धतीने आता मी हे किचनवरच झाकून ठेवणार आहे. पूर्ण रात्रभर बघा मी हे झाकून ठेवलं होतं. एक आठ नऊ तासाने तुम्हाला दाखवते आता मी. बघा इथे आता आपल्याला हे कापड कपडा जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. बरं, हा जो रुमाल वापरला आहे ना मी तो थोडासा जाडसर आहे, त्यामुळे त्यातनं कोंब बाहेर आलेले नाही आहेत. पण जर तुमचा रुमाल पातळ असेल तर नक्कीच त्यातनं भरपूर असे कोंब बाहेर येतील. पण पाहू शकता तुम्ही आतमध्ये मटकीला किती छान असे मोड आलेले आहेत. बघा, जवळून सुद्धा दाखवते मी, अगदी मस्त लांब लांब असे मोड आलेले आहेत बघा आपल्या मटकीला. आणि अजिबातच ही मटकी चिकट होणार नाही, कारण आपण ज्यावेळेस ही मटकी मोड आणण्यासाठी ठेवत होतो ना त्यावेळेस ती दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेतलेली आहे. ती स्टेप खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही छान स्वच्छ हिला धुवून घेतलं ना तर अजिबात मटकीचा वास येत नाही, त्याचबरोबर ती चिकट चिवट होत नाही. पाहू शकता तुम्ही अगदी छान बघा किती पांढरे शुभ्र अशी मटकी दिसते, कारण की त्याला मोडच तेवढे आलेले आहेत. आणि तुमच्याही मटकीला जर असे मोड आणायचे असतील ना तर मी सांगितलेल्या स्टेप फॉलो करा. सुरुवातीला पाच सहा तास पाण्यामध्ये मटकी भिजत ठेवायची, त्यानंतरनं छान स्वच्छ निथळून घ्यायची, दोन तीन पाण्याने धुवून तिला निथळायची, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून छान अशी मोड आणण्यासाठी उबदार ठिकाणी ठेवून द्यायची. शक्यतो फॅनखाली वगैरे ठेवू नका, म्हणजे जिथे फॅनची हवा लागते. त्याचबरोबर जर खिडकीतनं वगैरे सुद्धा जर हवा येत असेल ना तर अशा हवेच्या ठिकाणी थोडक्यात मटकी मोड आणायला ठेवायची नाही, नाहीतर मग त्याला छान असे मोड येणार नाहीत. तर बघा इथे आपल्या मटकीला छान असे मस्त मोड आलेले आहेत. आता ही मटकी तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आरामात. हवं तर खाली टिश्यू पेपर टाकायचा डब्यात एका आणि ही मटकी ठेवून द्यायची. आठ एक दिवस आरामात अशीच राहते, अजिबात चिकट चिवट होणार नाही. आणि आता बघा मी ही मटकी अशीच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा आपल्याला भाजी करायची आहे तेव्हा जितकी हवी आहे तितकी मटकी काढून घ्यायची आणि त्याची आरामात तुम्ही भाजी करू शकता. आठवड्याभराची जर तुम्हाला दोनदा भाजी करायची असेल तर एवढी मटकी पुरेशी. तर बघा आता मी इथे मटकी फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण की सकाळी आपण मोड आलेली मटकी बाहेर काढली ना, पण मला ह्याची संध्याकाळी उसळ करायची होती. शक्यतो संध्याकाळी पातळ भाजी असेल तर जेवणाला जरा बरं वाटतं जेवताना. तर बघा मी ही अशीच ठेवली होती, वरतून फक्त झाकण ठेवलेलं, म्हणजे मग मटकी सुकणार नाही फ्रीजमध्ये सुद्धा आणि ही अशी ही आरामात राहते बाउलमध्ये सुद्धा. तर बघा आता जितकी आपल्याला मटकी हवी आहे ना तितकी आपण इथे काढून घेऊया. शक्यतो जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल ना मटकीची तर मटकी थोडी जास्त लागते, पण जर उसळ करणार असाल तर मटकी कमी प्रमाणात लागते. अर्थात तुम्हाला किती प्रमाणामध्ये मटकी हवी आहे तितकी तुम्ही काढू घेऊ शकता इथे काढून. आणि बघा आता मी इथे मटकी घेतलेली आहे, ही जी राहिलेली शिल्लक मटकी आहे ना ती मी पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देते.
आता ही मटकी आपल्याला एक दोन पाण्याने छान अशी धुवून घ्यायची आहे, पण ह्याचे कोंब जे आहेत ना ते अजिबात मोडले गेले नाही पाहिजे, अगदी हलक्या हाताने धुवायचे. असं केल्यामुळे काय होतं, मटकीला जो स्वतःचा उग्रवास असतो ना तो कमी होतो आणि मग जी आपण भाजी वगैरे करणार ती खायला छान लागते. तर बघा इथे मी दोन पाण्याने छान अशी ही मटकी धुवून घेतली. आता यामध्ये पुन्हा पाणी घालून असंच साईडला ठेवून देणार आहे. बघा अशा पद्धतीने पाणी घातलंय मी, आता साईडला ठेवून देते. आणि आता झटपट असं वाटण तयार करून घेऊया आपण. तर त्यासाठी काय केले मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं घेतलंय, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची. इथे मी हिरवी मिरची कमी घेतलेली आहे कारण की मुलंसुद्धा खाणार, त्यामुळे मग मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. या भाजीला शेंगदाणे आवर्जून घाला, शेंगदाण्यांमुळे मटकीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर बघा इथे मी हे सगळे जिन्नस असं भांड्यामध्ये बघा घालून घेतलेले आहेत. आपल्याला हे छान वाटून घ्यायचे, पण त्यापूर्वी मी यात ना थोडंसं जिरंसुद्धा घालणार आहे. बघा इथे एक चमचाभर मी जिरं यामध्ये घालून घेतलं. जिरं असं वाटताना घातलं ना की भाजीला अजून छान चव येते. तर चला आता ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. बघा छान असं एकदम बारीक असं हे वाटण वाटलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याची फोडणीसुद्धा विशेष आहे हा, त्यामुळे एक एक गोष्ट नीट लक्षपूर्वक ऐकासुद्धा आणि प्रत्येक स्टेप फॉलो करा, म्हणजे मग तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही, त्याचबरोबर ती अतिशय चविष्टसुद्धा होईल. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि बघा कढईमध्ये मी इथे दीड ते दीड ते दोन पळी इतपत तेल घातले. तेल थोडं जास्तीचं घालायचं, अर्थात तुम्हाला आवडत असेल तितकं तुम्ही घालू शकता. कढीपत्ता घातला, कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा कांदा आपण खूप बारीक नाही कट केला आहे, थोडा मोठा मोठा असा चौकोनी कट केलेला आहे. मटकीच्या भाजीमध्ये ना थोडा असाच कांदा कट करायचा, म्हणजे तो खायला छान लागतो. आता इथे मीडियम फ्लेमवरती मी हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा कट केलेला टोमॅटो ॲड करूया. इथे मी अर्धाच टोमॅटो वापरला आहे, कारण की मग जर आपण पूर्ण एक टोमॅटो घातला तर आता उन्हाळा आहे, भाजी खराबसुद्धा होऊ शकते जर सकाळपर्यंत राहिली तर, आणि जास्त टोमॅटो मटकीच्या भाजीमध्ये चांगलासुद्धा लागत नाही, त्यामुळे अर्धाच घालायचा. त्यानंतरनं इथे चवीनुसार थोडंसं हिंग घातले. बघा आता हिंग घातलं की थोडं हे परतवून घेतलं आपण. त्यानंतरनं जे वाटण करून ठेवलं होतं ना ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा इथे मी संपूर्ण वाटण आता ह्यामध्ये घालून घेतले.
आता मेन म्हणजे हे वाटण तुम्ही जितका वेळ परताल ना तितकी ही भाजी चविष्ट होणार आहे. वाटण जास्तीत जास्त वेळ परतायचं आहे आपल्याला. गॅस एकदम बारीक आहे. बारीक गॅसवरती कमीत कमी तीन ते चार मिनटं मी हे वाटण छान परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये हळद घालायची आणि धना पावडर घालायची आहे. आता आपण हळद आणि धना पावडर घातल्यानंतरसुद्धा पुन्हा हे वाटण आपण अर्धा ते एक मिनटं छान असं परतवून घेणार आहोत. बघा, इथे गॅसची फ्लेम बारीकच आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटण खूप ड्राय वाटलं, खूप कोरडं वाटलं, तीन चार मिनटं झाली नाही आहेत परतून, तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. गरम पाणी वापरा शक्यतो. आता बघा, इथे हे वाटण जवळपास पाच मिनटं तरी मी परतवून घेतलं आहे छान. त्याला साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ही जी मटकी आहे ती निथळून यामध्ये घालून घेऊया अशा पद्धतीने. तर बघा, मटकीतलं मी संपूर्ण पाणी निथळून घेतलं. आता ही मटकी यामध्ये ॲड केलेली आहे. मटकी या वाटणामध्ये घातल्यानंतरनं सुद्धा आपल्याला ही मटकी पुन्हा एक दीड मिनटं परतवून घ्यायची. ही भाजी करायला थोडा वेळ जरी लागत असला तरी ती खूप चविष्ट होते. तुम्ही जास्त वेळ वाटण न परतता सुद्धा ही भाजी करू शकता, पण चवीत फरक पडतो, त्यामुळे नक्कीच थोडा जास्तीचा वेळ काढून ही भाजी करा. तर बघा, आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. लक्षात घ्या, शक्यतो पातळ भाज्यांना कधीच थंड पाणी घालायचं नाही, गरम पाण्याचाच वापर इथे करायचा आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून मी यामध्ये थोडं पाणी ॲड केलं. आता गरजेनुसार मटकी अजून शिजायची आहे आपली आणि यामध्ये शेंगदाण्याचा कूट असल्यामुळे भाजी घट्ट होणार, त्यामुळे गरजेनुसार आत्ताच पाणी घालून घ्यायचं. नंतर पुन्हा आपण जर पाणी घातलं भाजी झाल्यानंतरनं तर मग भाजीच्या चवीमध्ये पुर परत फरक पडतो बऱ्यापैकी. त्यामुळे आत्ताच जितकी आवश्यकता आहे ना तितकं इथं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मला तरी वाटतं खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत असते, त्यामुळे माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडत असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्या. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. इथे मीठ घालून घेतले आणि हे मला परफेक्ट वाटतंय आता. तर बघा, इथे मी पुन्हा पाणी ॲड केलेलं नाही आहे. आता ह्याला मी कमीत कमी तीन ते चार मिनटं असं छान उकळून दिलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास थोडं झाकण ठेवू शकता, पण मी ते झाकण न ठेवताच मटकी शिजवून घेते आहे. मटकी शिजायला फारसा वेळ लागत नाही, आपण गरम पाणी घातलं की ते अजूनच लवकर शिजते. तर बघा, इथे आपली ही मटकी शिजलेली आहे आणि किती छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी झटपट होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. वाटण परतायला काय तो जास्तीचा वेळ लागतो, पण ते सुद्धा गरजेचं आहे, कारण की त्यामुळे अजूनच ही आमटी म्हणा किंवा भाजी म्हणा किंवा मटकीची उसळ म्हणा ती जास्त चविष्ट होते.
तर बघा, वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे मी आणि आपली ही मटकीची भाजी छान चमचमीत अशी तयार झालेली आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचसोबत सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जाता जाता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते तर सांगाच, पण माझं एक अजून चॅनल आहे फूडी, तर त्या चॅनलला नक्की सर्च करा आणि त्यावरचे सुद्धा व्हिडिओज पाहत जा. त्यावर सुद्धा मी भरपूर रेसिपीज अपलोड करत असते. ते चॅनल नवीन आहे त्यामुळे नक्कीच थोडं सहकार्य करा आणि तुम्हाला त्या चॅनलवरच्याही रेसिपीज कशा वाटतात ते ते मला कमेंट करून कळवा. बघा, या पद्धतीने तुम्ही मटकीला मोड आणा आणि तुमच्याही मटकीला असे छान मोड येतात की नाही ते सुद्धा मला कळवा. तर चला, आजची आपली ही रेसिपी झालेली आहे. अगदी सगळेच भाकर चुरून खातील अशी ही भाजी झाली आहे. त्यामुळे कमेंट करून कळवा की तुम्ही ही रेसिपी केली की नाही आणि भाकरी कोणी कोणी चुरली आणि कोणी कोणी नाही. तर ठीक आहे, असो, उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.